श्री स्वामी समर्थ motivation चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते मी. तुमचे गौरी गणपती कसे झाले सगळ्यांचे? माझे पण खूप छान झाले. आणि मला सर्दी झाली आहे, त्यामुळे माझा आवाज असा येतोय, त्यासाठी मी सॉरी म्हणते. तर आज मी व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवला आहे की माझ्याकडे जो शेरू आहे आणि माझ्याकडे जी जुली आहे, जुली गोल्डन रिट्रीवर आहे आणि शेरू जो आहे तो इंडियन ब्रीड आहे. तर शेरू पण केसाळ आहे आणि जुली तर आहेच गोल्डन रिट्रीवर. तर यांची दोघांची जी पिल्लं झाली आहेत, मी दोन अडीच महिन्यापूर्वी व्हिडिओ बनवला होता की जुलीला आणि शेरूला पिल्लं झाली, असा एक मी व्हिडिओ बनवला आहे. शॉर्ट व्हिडिओ पण मी एक टाकलेला आहे. तर आता असं झालं आहे की अडीच तीन महिन्याची पिल्लं झाली आहेत आणि ती मला ॲडॉप्शनसाठी द्यायची आहेत. तर कोणाला हवं असेल ॲडॉप्शनसाठी, म्हणजे कसं एकही रुपया न देता मी देणार आहे. आणि गोष्ट म्हणजे हे असं आहे की गोल्डन रिट्रीवर आणि शेरू, शेरू इंडियन आणि ती गोल्डन रिट्रीवर, ह्या दोघांचं ब्रीड झालं आहे. पण ते खूप गोड आणि खूप सुंदर आहेत. ती पिलं मला फार आवडतात. आणि म्हणजे माझं काय झालं आहे की मी म्हणत होते माझ्या मिस्टरांना की ते थोडे मोठे होऊ द्या आणि लवकर द्यायला नको, कारण आई पण त्यांना हवी ना. तर त्यासाठी मग मी थांबवलं होतं त्यांना आत्तापर्यंत. तर आता ते अडीच तीन महिन्याचे झाले आहेत, ते वेगळे राहू शकतात आईपासनं. खूप वेळ ते एक बाहेर खेळत असतात, त्यांना मी आता गच्चीत ठेवलेलं आहे. तर लोकं काय म्हणतात की मी डॉग लव्हर आहे आणि मला डॉग खूप आवडतात, आणि त्यांना सांगितलं ना की आम्ही देणार आहोत फ्रीमध्ये, तुम्हाला हवं असेल तर या. तर लोकं येतात आणि शेरू आणि जुलीला बघतात आणि त्यांना काय वाटतं की व्हाईट कलर असता तर आम्ही लगेच नेलं असतं, पण कलर हा शेरूसारखा आहे. म्हणजे गोल्डन रिट्रीवरची पिल्लं जरी आहेत तरी ती अशी गव्हाळ रंगाची आहेत, स्किन कलर, आणि फार सुंदर दिसतात ते. म्हणजे पूर्ण केसाळ आहे आहेत ते, आणि ते आईसारखंच काकडी गाजरं हे सगळं खातात. शेरूसारखं नाही की फक्त हेच खाणार आहे. इंडियन ब्रीड कसं ह्या गोष्टी कमी खातं आणि जे बाहेरचे ब्रीड असतील तर ते हे सगळं खातात. म्हणजे ब्रॉकोली खातात, कोबी खातात, किंवा तुम्ही काय जे द्याल त्यांना ते सगळं खातात. काकडी, गाजर, टोमॅटो सगळं खातात. तशी ती पिल्लं पण सगळं खातात आणि ते पूर्ण आईसारखे आहेत. फक्त त्यांनी रंग शेरूचा घेतला आहे. तर मला हे पिल्लं कोणाला द्यायचे आहेत की खरंच जे डॉग लव्हर आहेत, जे खरंच पा प्राणी प्रेमी आहेत आणि त्यांना फार आवडतं की ब्रीड कुठलंही असो पण त्यांना डॉग्ज आवडतात. नाहीतर लोकं काय म्हणतात की मला खूप आवडतात पण बाहेरचीच आवडतात, इंडियन नाही आवडत. तर हे प्रत्येकाचं आपापलं असतं. तर माझं तसं काही नाही आहे. माझं असं आहे की कुठलंही पिलू असो आणि कुठलंही इंडियन असो नाही तर बाहेरचं असो, ते गोडच असतात आणि खूप छान असतात. तर कोणाला सांभाळायचं असेल तर तुम्ही मला कॉल करा आणि तुम्हाला हवं असेल तरच तुम्ही घ्या, कारण असं नको की तुम्ही नुसते कॉल करताय, चौकशी करताय आणि तुम्हाला फोटोज वगैरे पाठवलं की तुम्ही नाही म्हणताय, असं नको. हवं असेल तर तरच प्लीज मला कॉल करा. मी माझा नंबर देते आहे की तुम्ही या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा आणि कुठल्याही वेळेला करा. माझं काही वेळेचं बंधन नाही आहे की तुम्ही याच वेळेला करा, कारण विषय पिलांचा आहे आणि त्यांना व्यवस्थित फॅमिली मिळावी म्हणून मी पण त्याच्यासाठी एफर्ट्स घेणार आहे. तर असं की तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही कॉल करा आणि तुम्हाला एक न्यायचं असेल एक न्या, दोन न्यायचे असेल ते तुमचं चॉईस आहे, तुम्हाला जसं हवं आहे तसं न्या. मी तुम्ही मला कॉल केलात आणि मला फोटो वगैरे मागवले तरी पण मी तुम्हाला पाठवेन आणि तुम्ही कधीही येऊन ते पिलं नेऊ शकता. मी पुण्यामध्ये राहते. मी पूर्ण ॲड्रेस तुम्हाला फोनवर सांगेन जेव्हा तुम्ही कॉल कराल तेव्हा. आणि हवे असेल तरच प्लीज मला कॉल करा आणि पिलं तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर इथेच मी व्हिडिओ थांबवते. श्री स्वामी समर्थ.